उद्घाटन आपल्या शुभ हस्ते झालेलं आहे. बदलापूर शहरातील कलाकारांना त्यांच्या कलांना वाव मिळावी त्यासाठी भ- भव्यदिव्य आयोजन आहे. काय सांगाल सर?
आजचा जो हा उपक्रम राबवलेला आहे रंगरेषा कला आणि युवा बदलापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने, आजच्या पिढीला ह्या गोष्टी माहितीच नाही. आजची पिढी सेवन्टी फाय पर्सेंट मोबाईलवरच आहे आणि असे उपक्रम राबवल्यामुळे लहान मुलं जे असतात त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळतो. असे उपक्रम वारंवार राबवले गेले पाहिजे. रंग अ, चित्र का काढणे काय किंवा मूर्त्या बनवणे काय किंवा गड किल्ले बनवणे काय, ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या आजच्या जनरेशनला माहितीच नाही. हे जे आता थोडके थोडे थोडेफार अ, कलाकार शिल्लक आहेत, अशांना जर वाव मिळाला, संध्या मिळाल्या तर नवीन कलाकार निर्माण होतील. तर मग आजच्या या प्रसंगी मी एवढंच सांगू शकतो, यांनी या दोघं अ, युवा बदलापूर आणि रंगरेषा कला महोत्सव यांनी वारंवार असे प्रोग्राम राबवावे आणि अ, मुलांच्या अ, बुद्धीला चालना द्यावी.